आपण बघितलं, आदरणीय धनंजय मुंडे साहेबांच्या माध्यमातून आपण मागच्या आठवड्यामध्ये परळीमध्ये एक ऐतिहासिक बघितलं. राज्याचे मुख्यमंत्र्यांनी काल नागपूरमध्ये डायलिसिसचं उद्घाटन केलं. त्या असा एकमेव तालुका आहे, जिल्ह्याला मेडिकल कॉलेजला एक डायलिसिसचं मशीन असतं, पण धनंजय मुंडे साहेबांच्या माध्यमातून परळी उपजिल्हा रुग्णालयामध्ये 8 डायलिसिसच्या मशीन उपलब्ध झाल्यात. ही मोठी उपलब्धी धनंजय मुंडे साहेबांच्या माध्यमातून. आज कधी 60 वर्षात कुणी बघितलं नाही. हे महाराष्ट्र शासनाचं पहिलं सरकार आहे ज्यामध्ये दिव्यांग मंत्रालय वेगळं झालं आणि त्यामुळेतून आपल्याला सेवा करता आली. आपण आज अजितदादांबरोबर मी राष्ट्रवादी युवकमध्ये काम करत असताना बघितलं, ज्यावेळेस प्रदेशचा उपाध्यक्ष होतो, 17 लोकांची जरी मीटिंग असली तरी दादा दीड दीड तास बैठक घेत होते. राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री, शिस्तप्रिय आदरणीय अजितदादा यांच्या वाढदिवसानिमित्त या भागाचे लोकनियुक्त, ज्यांनी रेकॉर्ड ब्रेक निवडून येण्याचा केलेले आपल्या राज्याचे माजी कृषी मंत्री आमचे ज्येष्ठ बंधू आदरणीय धनंजय मुंडे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त
Snow Music Studio. Snow Music Studio.
Parli तालुक्यात परिसरामध्ये अतिशय ज्याचं नावच सेवा संकल्प आहे आणि खऱ्या अर्थानं जर आपण बघितलं तर आपण इथं जेवढे बसलात त्यापेक्षा परळीमध्ये गेल्या अनेक वर्षानंतर की आज की प्रत्येक विषयाची सेवा सप्ताहामध्ये सुरुवात झालेली आहे, ज्याची सुरुवात योगासनापासून भजन आणि कीर्तनापर्यंत प्रत्येक आरोग्याची झाली आहे.
Studio.
त्या सेवा संकल्प सप्ताहाच्या आजच्या आदरणीय दादाच्या कार्यक्रमाच्या उद्घाटिका अप्पर जिल्हाधिकारी आदरणीय अश्विनीताई सोनवणे, ज्यांच्या हा कार्यक्रम मार्गदर्शनाखाली होत आहे.
Snow Music Studio.
गेली 7 दिवस झालं ज्यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम होत आहे, आमचे बंधू या जिल्हा परिषदचे गटनेते आदरणीय अजयजी मुंडे, मंचावर उपस्थित ज्यांचं व्याख्यान होणार आहे ते महेश पाटील सर, अरविंदजी लाटकर, आदरणीय तहसीलदार साहेब, कांबळे साहेब, पिंटू मुंडेजी, सर्व उपस्थित. आणि खऱ्या अर्थानं ज्यांच्यासाठी टाळ्या वाजवायच्या, ज्यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम होत आहे ते आमचे मित्र शहराचे अध्यक्ष बाजीराव भैया आणि वैजनाथराव सोळंके यांच्यासाठी आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्यात. अतिशय चांगला कार्यक्रम. कुठलाही कार्यक्रम घेत असताना ताकद लागते, सगळ्या कार्यकर्त्याला विचारात घ्यावं लागतं. आणि दोन दिग्गज नेत्यांचा वाढदिवस आणि त्यांचे कार्यक्रम, त्यांच्या विचाराचे कार्यक्रम परळीमध्ये होतात, याचा आनंद आम्हाला होतो. आपण बघितलं, वैजनाथरावनी सांगितलं, इथं SDO आहेत, तहसीलदार आहेत. गेली 6 महिन्यापासून जो प्रश्न होता, दिव्यांग असतील, विधवा असतील, महिला असतील, संजय गांधीचे पगार असतील, ज्यांची 6 महिन्यापासून पगार DBT मुळे होत नव्हती, तो एका दिवसामध्ये डोमेसिल असेल, पगारीचे विषय असतील, आधार कार्डचे विषय असतील, ते या सेवा सप्ताहामध्ये झालंय. मी या सेवा सप्ताहाच्या आयोजकाचं मनापासून अभिनंदन करतो. आपण बघितलं, आदरणीय धनंजय मुंडे साहेबांच्या माध्यमातून आपण मागच्या आठवड्यामध्ये परळीमध्ये एक ऐतिहासिक बघितलं. राज्याचे मुख्यमंत्र्यांनी काल नागपूरमध्ये डायलिसिसचं उद्घाटन केलं. त्याच प्रकारे 8 दिवसापूर्वी सगळी मंडळी होती की परळी असा एकमेव तालुका आहे, जिल्ह्याला मेडिकल कॉलेजला एक डायलिसिसचं मशीन असतं, पण धनंजय मुंडे साहेबांच्या माध्यमातून परळी उपजिल्हा रुग्णालयामध्ये 8 डायलिसिसच्या मशीन उपलब्ध झाल्यात. ही मोठी उपलब्धी धनंजय मुंडे साहेबांच्या माध्यमातून. आज इथं सगळे बसलेले विद्यार्थी आहेत, कुणी नेटमध्ये प्रथम आलेलं आहे, कुणी IIT मध्ये आलेलं आहे. मला एवढं सांगायचं आहे, कुणी भजन कीर्तन मध्ये आलेलं आहे की आपल्याला सगळ्या गोष्टीचे बक्षिसं भेटणार आहेत. आपल्याकडून अपेक्षा महत्वाच्या आहेत. आमच्या दृष्टिकोनातून अश्विनीताई एवढं सांगायचंय की आपण अपर जिल्हाधिकारी आहात, MPSC न पास झालेला आहात, MPSC UPSC आम्ही डॉक्टर आहोत. या शिक्षणापेक्षा माणसावर संस्कार आणि गुणवान असला पाहिजे, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. मार्क कमी जास्त होतील, 10-20 मार्क कमी झाले हरकत नाही, पण आपले संस्कार, आपली व्यसनाधीनता, आपला चांगुलपणा सोडला नाही पाहिजे. जाता जाता एवढं सांगतो, जाण्यासारखं खूप आहे, सांगण्यासारखं खूप आहे. जे दिव्यांग महामंडळ काम करतं, दिव्यांग मंत्रालय काम करतं, त्या काम ज्या दिव्यांगामध्ये कधी 60 वर्षात कुणी बघितलं नाही, हे महाराष्ट्र शासनाचं पहिलं सरकार आहे ज्यामध्ये दिव्यांग मंत्रालय वेगळं झालं आणि त्यामुळेतून आपल्याला सेवा करता आली. आपण आज एक सेवा संकल्पाच्या अंदर एक संपर्क घेऊ. राज्याचे नेते अजितदादा असतील, आता अजय शेठ इथं आले, त्यांना म्हणलं तुम्ही हमेशा लेट असतात, पण अजितदादाचा वाढदिवस आहे, ते शिस्तप्रिय आहेत म्हणून सगळ्यात अगोदर तुम्ही आलात, तुमचं बी अभिनंदन आहे. म्हणजे अजितदादांच्या बरोबर मी राष्ट्रवादी युवकमध्ये काम करत असताना बघितलं, ज्यावेळेस प्रदेशचा उपाध्यक्ष होतो, 17 लोकांची जरी मीटिंग असली तरी दादा दीड दीड तास बैठक घेत होते. हे अजितदादा आहेत. आणि धनुभाऊ बद्दल जर तुम्हाला सांगायचं बघितलं, तर धनुभाऊ रात्री 2 वाजता असो, कधी असो, राज्यामध्ये रात्री 2 वाजता जर कुणी आपला काम पडल्यास फोन उचलणारा कुणी नेता असेल तर फक्त धनंजय मुंडे साहेब आहेत. अशा वाढदिवसानिमित्त आपण जमलेलो आहोत. म्हणून एक सेवा संकल्पाचा आपण संकल्प करा. आपली राष्ट्रवादीची ताकद जास्त आहे. इथं भविष्यात आताच वैजनाथरावांनी सांगितले, भैयांनी सांगितलं की असे कार्यकर्ते आहेत की धनंजय मुंडे साहेबाचे की एक दिवस, 7 दिवस किंवा एक दिवसासाठी काम करणार नाही तर 365 दिवसासाठी काम करणारे कार्यकर्त्याची ऊर्जा इथं आहे. म्हणून मी या दोन्ही नेत्यांना या वैद्यनाथाच्या नगरीमध्ये पुनश्च एकदा यांचं आयुष्य शतायुष्यापुढे जावो, आरोग्यमय राहो एवढ्या शुभेच्छा देतो. इथंच थांबतो. मला जो मान सन्मान दिला त्याबद्दल मी आयोजकांचे सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.